आज आपण बनवणार आहोत आठवड्यासाठी वाटण. तर वाटणासाठी सर्वात आधी आपल्याला खोबरं किसून घ्यायचं आहे. 3 ते 4 वाट्या मी खोबरं किसून घेतलं आहे. त्यातच आपल्याला ॲड करायचं आहे लवंग, काळी मिरी आणि जिरं. त्यांनी चव सुंदर लागते आणि खायला सोपं पण. त्यानंतर लसूण घेतले आहेत भरपूर असे, आलं घेतलं आहे आणि 3 कांदे घेतले आहेत. सर्वात आधी आपल्याला कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. छान असं लाल खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्याने आपला मसाला भरपूर दिवस टिकतो आणि खायलाही सुंदर लागतो. त्यासाठी लालसर असं खोबरं आपलं भाजून झालं आहे. हे बघा, अशा प्रकारे खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्याच कढईत आता आपल्याला लसूण, जिरं, काळी मिरी आणि लवंग जे घेतलेलं आपण ते सर्व साहित्य एकत्र करायचं आहे. एकत्र करून मिक्स करायचं आहे थोडंसं शॅलो फ्रायसारखं आणि त्यात थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तेल ॲड केल्यानंतर ते पण लालसर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान लालसर तळून झाल्यानंतर आपण त्याच कढईत तेल ॲड करणार आहोत आणि आपण जे चिरून घेतलेले कांदे ते सुद्धा आपण लालसर असे भाजून घेणार. कांद्यामुळे छान चव लागते त्या मसाल्याला. हे बघा, आपला लालसर कांदा भाजून झाला आहे. त्यातच आल्याचे तुकडे ॲड करायचे आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आपल्याला आलं जास्त फ्राय नाही करायचं आहे. आता बघा, आपला मसाला रेडी झाला आहे. तर ह्याला आपण पहिला थंड होऊ देऊया. त्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तर दिसायला किती सुंदर दिसतोय बघा, त्याची चवसुद्धा इतकी सुंदर लागते. आता आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं आणि एका डब्यात आपण काढूनच घेणार आहोत. आपला मसाला बघा मस्त रेडी झाला आहे. तर हा मसाला तुम्ही कशातही यूज करू शकता. चिकनच्या रस्स्यात, मटणाच्या रस्स्यात, भाजी, कालवण, आमटी, काहीही गोष्टी करा. तर बघा, आपला मसाला रेडी आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हे तुम्हाला डीप फ्रीजमध्येच ठेवायचं आहे. जेव्हा लागेल तेवढ्याच क्वांटिटीमध्ये.